श्री निखिल वागळे पत्रकार यांच्यावरचा जो काही हल्ला आहे त्याचा विषय आणि विशंभर चौधरी याचा देखील विषय या ठिकाणी आला. याच्यामध्ये तात्काळ कारवाई केली. मला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की निखिल वागळेंना त्या ठिकाणी पोलिसांनी हे सांगितलं होतं की आम्ही रूट क्लिअर करतो, तोपर्यंत तुम्ही थांबा, आम्ही सांगतो त्या रूटने तुम्ही जा. आंदोलन चाललेलं आहे, पण ते त्यांनी त्यावेळेस ते काही ऐकलं नाही. ते म्हणाले मी काही तुमचं ऐकणार नाही आणि मी काही या ठिकाणी थांबणार नाही, आणि ते दुसऱ्या रूटने गेले. जो काही हल्ला झाला त्याच्यानंतर त्यांच्यासोबत म्हणजे आता लोक असं म्हणतात की बाबा या मुलींनी वाचवलं, त्यांनी कोणी वाचवलं असेल, त्यांच्या सगळ्यांचे आभार आहे, पण ते निघाले त्यांच्यावर प्लेन क्लोथचे पोलीस होते, त्या पोलिसांनी त्या ठिकाणी तात्काळ ऍक्शन घेतलेली आहे, नाहीतर तिथे अडचण झाली असती. आणि त्यानंतर जवळपास दहा आरोपींना अटक केलेली आहे, नऊ जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे आणि जवळपास याच्यामध्ये भादवी एकशे त्रेचाळीस, पंचेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे छत्तीस, तीनशे चोवीस, चारशे सत्तावीस ही सगळी कलमं ही याच्यामध्ये लावलेली आहे. केवळ मला या निमित्ताने हल्ल्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही आणि अशा प्रकारचा पत्रकार असो किंवा कोणी असो आणि कुठल्याही विचाराचे लोक असो, अशा प्रकारचा हल्ला हा चुकीचा आहे, त्याचं समर्थन मी करणार नाही. मात्र त्यासोबत एक गोष्ट मला निश्चितपणे या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, पण अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यावरही काही मर्यादा आहे. त्या मर्यादेच्या पलीकडे जाणं आणि देशाच्या पंतप्रधानांना हीन भाषेमध्ये बोलणं, अशा प्रकारचे शब्द त्यांच्याबद्दल वापरणं की जे कुठेही संसदीय तर सोडाच, पण आपल्या व्यवहार भाषेमध्ये देखील बसत नाही, अशा प्रकारचं देखील, आणि त्याच्यातनं मग अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला झाला अशा प्रकारचा अभिव्यक्ती, हा हल्ला चुकीचाच आहे, पण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर वगैरे हल्ला नाही आहे, कारण हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या पलीकडे जाऊन ज्या प्रकारचे त्या ठिकाणी शब्द वापरले गेले आहेत तर त्या शब्दांचा देखील मी या ठिकाणी निश्चितपणे निषेध करतो आणि माननीय पंतप्रधानांच्या संदर्भात असे शब्द वापरणे अयोग्य आहे हे देखील या ठिकाणी साहेब अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या अशी केली आहे, त्याची व्याख्या मी साहेब वकील आहेत, मी पण वकील आहोत, आम्ही शिकलो आहे ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या अशी केली आहे की ही जी लिबर्टी आहे ही लिबर्टी अखंड आहे, पण तरी देखील त्याला सीमा आहेत. जोपर्यंत माझी लिबर्टी माझ्या बाजूच्या लिबर्टीवर अतिक्रमण करत नाही तोपर्यंत माझ्या लिबर्टीला अखंडित अशा प्रकारचा अधिकार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.